लहानपणी गावाकडं आईसोबत सुट्टीच्या दिवशी शेतात जायचो कापूस वगैरे वेचायला. बाकीची पण जी कामं आहेत खुरपणी वगैरे ती सुद्धा केलेली आहेत. सुट्टीच्या दिवशी घेऊन जायची आई मुगाच्या शेंगा वगैरे तोडायला, कापूस वेचायला, त्यानंतर खुरपणी करायला, त्यानंतर हरभऱ्याचे जे गाठे वगैरे येतात ते वेचायला. तर बरीचशी कामं केलेली आहेत अशी लहानपणी. सुट्टीच्या दिवशीच जायचो शक्यता, म्हणजे त्या दिवशी मग पैसेसुद्धा भेटायचे. तर थंडीच्या दिवसामध्ये मस्त अशी ओल्या तुरीच्या शेंगा निघतात आणि आम्ही काय करायचो मग घरी येताना ते शेंगा घेऊन यायचो आणि घरी आल्यावरती मस्त गरमागरम ज्वारीची भाकरी चुलीवरची, त्यावेळेला चुलीवरच स्वयंपाक होता, मस्त गरा गरमागरम ज्वारीची भाकरी आणि त्यासोबत या तुरीच्या दाण्यांची भन्नाट अशी गरम गरम मस्त पाट्यावर वाटलेली झणझणीत आमटी. तर आमटी तर नाही बनवली मी आज, ठेचा बनवला आहे. दोन तीन प्रकार आहेत, आमटी बनवता येते, ठेचा बनवता येतो, त्यानंतर मसाले भातात म मध्ये सुद्धा आपण वापरू शकतो. तर एकदा नक्की ट्राय करा आणि नक्की सांगा कसं लागते ते. नमस्कार, कसे आहात? रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी.
तर या सगळेजण जेवायला. मस्त गार गार गारवा सुटलाय, थंडी सुटली <laughs> आणि आता थंडीच्या दिवसामध्ये तुम्हाला माहिती आहे, आपण कालच्या ब्लॉगमध्ये सांगितलं होतं की आम्ही मस्त ना तुरीच्या जे ओल्या तुरीच्या शेंगा असतात ना, त्याचे जे दाणे निघतात ना, त्याची मस्त चटणी बनवणार आहोत. ठेचा म्हणा, खरडा म्हणा, काही पण म्हणा. तर रेसिपी तर मी काही हे केलेलं नाही, शेअर केलेली नाही, म्हणजे अजून बनवलेले शूट केलेली नाही रेसिपी, कारण जरा काम होतं मला आणि घाई झाली होती खूप, तर त्यामुळे. पण मी तुम्हा तुमच्यासाठी हे बघा ताट तयार केलेलं आहे स्पेशल मस्त असं. आणि याची रेसिपी खूप सोपी आहे, काही अवघड नाहीये, पण म्हटलं आता तयार केले तर तुम्हाला दाखवावं. नंतर करेल मी रेसिपी शेअर. खूप छान लागतो आणि अवघड काहीच नाहीये. आता थंडीच्या दिवसामध्ये तुम्हाला माहिती आहे ओल्या तुरीच्या शेंगा असतात, मस्त हिरवीगार छान तूर येते, त्याच्या आमटी होतात, परत त्याची आमटी सुद्धा बनते, त्यानंतर परत ते भातात पण बनवतात, भात पण बनवेल मी त्याचा मसाले भात. त्यानंतर आणखी ती कच्ची पण हे करता परतता येते, ते सुद्धा, तो सुद्धा एक वेगळा प्रकार आहे. जसं आपण बटाट्याची फ्राय भाजी बनवतो तशीच पण बनवता येते त्या दाण्याची. तर आत्ता ही छान मस्त भाजी बनवलेली आहे आम्ही. आणि आता जेवायला ओमा आणि मीच आहे ना ओमा?
हा,
आम्ही दोघंच आहे.
आणि माझं तर काही जेवण झालेलंच आहे.
हा, ते जेवलेले आहेत, त्यांची फेवरेट भाजी होती, त्याच्यामुळे ते दुपारी आल्यावरच जेवले, कामावरून आल्यावरती. पाटवडीची भाजी बनवली होती आम्ही.
हे बघा,
पाटवडीची भाजी बनवली होती आम्ही. बास ना, तिथेच कशाला, थोडस जवळ सुद्धा या ना. हा, आता तोंड दिसलं तरी चालते. तर पाटोडीची भाजी बनवली होती मस्त आम्ही, तर ती आता फ्राय केली. ही फ्राय भाजी सुद्धा ओमाला खूप आवडते.
हे ओमाने घेतलेली फ्राय भाजी पाटोळ्याची.
हा, फ्राय भाजी ओमाला खूप आवडते ती फ्राय भाजी. आणि ही मस्त इतकी छान लागते ना बाजरीच्या भाकरी बरोबर. आम्ही गावाकडं ना याच्या भाजी भाकरी बरोबर खायचो, आपली ज्वारीची भाकरी, कारण की आमच्या गावाकडं ना बाजरीची भाकरी जास्त नाही खात, ज्वारी जास्त असते तिकडे, त्यामुळे आम्ही ज्वारी
म्हणजे बाजरी पिकत नाही म्हणून तिकडे जास्त बाजरी खात नाहीत.
खात नाही. बाजरी कमी पिकते तिकडे, ज्वारी जास्त पिकते, तर त्याच्यामुळे आम्ही ज्वारीच्या भाकरी बरोबर खायचो. याची भाजी पण, आमटी पण बनवूया आपण, आमटी पण तुमच्यासोबत शेअर करेल मी बनवली की. सोपीच आहे, खूप अवघड पद्धती नाही काय नाही, एकदम दोन चार साहित्यामध्ये बनवून जाते ती. तर चला आता जेवूया आपण मस्त. तर मी आता एक घास इकडे <laughs> तोडून खाते, छान असं मस्त असं. हे बघ किती छान आहे. याच्यासमोर ना हॉटेलचं जेवण सुद्धा फिक्का आहे.
अले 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 मेरे बाब मेरे बाबू ने थाना थाया.
अबे खा रही हूँ.
<laughs> नाही बाबा, बरोबर ना? <laughs> चल तू एक घास घे, चल चल पटकनी. हा ओके.
याला हेल्दी फूड आवडत नाही, जंक फूड मसाल्याचं मसाल्याचं आणि सोबत मस्त हिरवागार कांदा, कांद्याची पात वगैरे येते ना आता, तर ते तोंडी लावायचं.
जंक फूड खातो, जंक फूड.
मुळा आहे इथे मस्त आहे. तर या सगळेजण जेवायला.
ठीक आहे, चला तुम्ही जेवण करा, आम्ही झोपतो आता.
हम्म हम्म
ओके. हां, ओमाचं ओमाचा ग्लास कुठे गेलं? अरे हे बघा, हे बघा, हे आत्ताच ओमा आतमध्ये किचनमध्ये घासून वगैरे घेत होता. त्याचा कप आहे स्पायडरमॅनचा, त्याने मस्तपैकी घासून काढला, त्यानेच घासला आणि भरून आणलाय.
स्पायडरमॅन
चालते, जेवा. कसं वाटतंय?
लय भारी,
मस्तच.
थंडी कशी आहे थंडी?
लय थंडी आहे.
हां हा मग ओके, मग शिम शिमला ट्रिप झाली आपली.
शिमल्याला आल्यासारखं वाटतंय. शिमल्याला तर काही जाता येत नाही, इथं शिमला आला. हम्म
ओके. हां, नसन झाली तर वरती जाऊन या टेरेसवरती.
नाही, आम्ही इथं शिमला फिरवतो ना.
<laughs> ओके फ्रेंड्स, बाय बाय. सर्वांना शुभरात्री आणि श्री स्वामी समर्थ.
भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉग मध्ये.
पुन्हा एकदा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये उद्याच्या कल्पना गणेश ब्लॉगमध्ये.
चॅनलला नक्की सबस्क्राईब करा,
चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करा, लाईक करा. बाय.
कमेंट्स करा.
टाटा.
हां.
शुभरात्री.